नमस्कार प्रेक्षक हो, एक काळ असा होता जेव्हा सांगली जिल्ह्यातील गणपती ईश्वर कांबळे हे आपल्या पारंपरिक भक्तीत तल्लीन होते. शनिवारी मारुतीची पूजा, गुरुवारी ग्रामदैवतांची उपासना, कुलदैवत ज्योतिबाची यात्रा, संपूर्ण परिवार श्रद्धेने या भक्तीत रुळला होता. पण तरीही जीवनातील संकटं काही थांबत नव्हती. आर्थिक अडचणी, शारीरिक व्याधी आणि अंतहीन मानसिक अशांती. एक दिवस योगायोगाने संत रामपालजी महाराजांचा सत्संग टीव्हीवर पाहण्यात आला. हे ज्ञान वेगळं होतं, स्पष्ट होतं, पुराव्यांसह होतं. उत्कटतेपोटी त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक मागवलं आणि जसजसे त्याचे वाचन केले तसतसे त्यांच्या मनातील शंका दूर होऊ लागल्या. त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने नामदीक्षा घेतली आणि बघता बघता आयुष्य बदललं. त्यांना असलेला हार्ट प्रॉब्लेम पूर्ण बरा झाला, गोळ्या बंद झाल्या. आईला वारंवार इंजेक्शन घ्यावे लागत होते, ती आता निरोगी आहे. आर्थिक अडचणी दूर झाल्या आणि संपूर्ण कुटुंब शांतीच्या मार्गावर चालू लागलं. ही केवळ एक कथा नाही, ही सत्य अनुभूती आहे. एक नवा प्रकाश आहे आणि मोक्षाचा मार्ग आहे. चला ऐकूया गणपती ईश्वर कांबळे यांच्या तोंडून त्यांच्या जीवनात घडलेला हा अद्भुत परिवर्तनाचा प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
गणपती ईश्वर कांबळे.
आपण कुठून आलात?
मुक्काम दरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
एकोणतीस मे दोन हजार एकोणीसला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जे वाडवडील करत होते लहानपणापासून, प्रत्येक शनिवारी मारुतीची पूजा करायचो. रुईच्या पानाची माळ करून तेल व्हायचो. तसेच ग्रामदैवत कासिमपीर म्हणून गावात एक दैवत होतं. प्रत्येक गुरुवारी आम्ही नारळ, उदबत्ती, साखर घेऊन जायचो. तसेच माझे कुलदैवत कोल्हापूरचे ज्योतिबा तसेच नाईकबा, प्रत्येक वर्षी आम्ही ज्योतिबाला यात्रेला निमित्त जायचो. चोकाळणी पाकाळणी जे प पद्धतीने भक्ती करायचो सहपरिवारात.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जे भक्तिविधी असते त्याच भक्तिसाधनेत आपण लीन होतात. जसे की आपण पारंपरिक आपले जे कुलदैवत आहेत त्यांची साधना करत होतात, देवीदेवतांची पूजा करत होतात. तर संत रामपालजी महाराज यांचा जो मार्ग आहे हा आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
दोन हजार चौदा साली अशी न्यूज पाहत असताना गुरुजींचे सत्संग मी पाहिले. त्याच्यानंतर याच्या अगोदर कुठलं प्रवचन वगैरे मी पाहायचो नाही आहे. नंतर माझ्या मिसेसची बदली रायगडहून सातारला झाली. त्यावेळी टी व्ही चालू केल्यानंतर गुरुजींचं सत्संग पाहिल्यानंतर मला एक वेगळं ज्ञान मला त्याच्यामध्ये मिळालं आणि त्या ज्ञानाच्या आधारे मी पुस्तक मागवलं, ज्ञानगंगा. संत रामपालजी महाराजांचे ज्ञानगंगा हे पुस्तक ज्यावेळी मला मिळालं, ते पुस्तक वाचल्यानंतर जे ज्ञान मला आत्तापर्यंत मिळालं नव्हतं ते ज्ञान मला मिळालं आणि माझी एक उत्कंठा निर्माण झाली की मला आत्तापर्यंत गुरु जन्माला येऊन गुरु करावा लागतो हे सुद्धा मला माहिती नव्हतं. आणि त्याच्यामध्ये जी माहिती मिळाली त्यानंतर मी माझ्या कुटुंबामध्ये ते पुस्तक वाचायला मी सगळ्यांना सांगितलं. त्यात माझ्या मिसेसनं एक पंधरा दिवस ते पुस्तक कुणाचं आहे काय असं सांगितलं, तर ते म्हटलं असं असं संत रामपाल महाराजांचं आहे. शेवटी कोण हे संत रामपाल महाराज? तर म्हटलं पुस्तक वाचल्यानंतर तुला सर्व काही समजेल. ज्यावेळी त्यांनी पुस्तक वाचलं त्या पुस्तकातलं ज्ञान पाहून त्यांनी लगेच मला सांगितलं की जे दुरू प्रथम मंत्र कुठे घेतात ते बघा. त्याच्यानंतर एक महिना मी इकडे तिकडे मी शोधत होतो, परंतु मला काहीच माहिती नव्हतं. मग शेवटी मिसेस म्हटलं की जिथून पुस्तक तुम्ही मागवले तिकडे तुम्ही फोन करा. शेवटी आम्ही बरवालाला फोन केला आणि तिकडून मग त्यांनी पुण्याचा आणि कोल्हापूरचा नंबर दिला. नंतर म मला न जवळ कोल्हापूर वाटल्यानंतर आम्ही कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरला प्रथम मंत्र घेतला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग आपण बघत होतात, त्याचप्रमाणे आपल्याला ज्ञानगंगा हे पुस्तकसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयाने मिळालं होतं. ते पुस्तकसुद्धा आपण अध्ययन केलं आणि त्यातनं आपल्याला जाणवलं की संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यायला हवी. तर आपण कोल्हापूरला जाऊन संत रामपालजी महाराजांच्या नामदान सेंटरवर जाऊन तेथे आपण संत रामपालजी महाराजांकडनं गुरुपदेश घेतला. तर त्या नामदीक्षेमुळे आणि त्या सदमंत्रामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपाल महाराजांची भक्ती घेण्याच्या अगोदर आर्थिकदृष्ट्या आम्ही पूर्ण बर्बाद झालो होतो. मला शारीरिक व्याधी निर्माण झाली होती. माझी एन्जिओग्राफी दोन हजार पंधराला झाली. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाले. परत सहा सहा महिन्याला मला रायगडवरून पुण्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागायचं. परत दोन हजार एकोणीसला ज्यावेळी आम्ही नामदीक्षा घेतली तेव्हापासून माझ्या पूर्ण गोळ्या बंद झालेल्या आहेत. मला बी पी हार्ट हार्टचा प्रॉब्लेम होता आणि आजपर्यंत मी एकही गोळी घेतलेली नाही आहे. माझ्या परिवारामध्ये माझ्या पत्नीने, माझ्या मुलानं, माझ्या मुलीनं, तसेच माझी पंच्याऐंशी वर्षाची माझी आई, तिनंसुद्धा नामदीक्षा घेतली.
माझ्या आईला एक दिवस आड इंजेक्शन लागायचं, गोळ्या लागायच्या, शारीरिक व्याधीसाठी पाय दुखायचे, गुडघे दुखायचे. आजही ती पूर्ण परमात्म्याची भक्ती घेतलेली आहे संत रामपाल गुरुजींची. त्यामुळं माझी पूर्ण फॅमिली सदभक्तीमध्ये आलेली आहे. संत रामपाल महाराजांच्या हे अनमोल ज्ञान आम्हाला कधीही माहिती नव्हतं. हे सतज्ञान ज्यावेळी आम्ही पुस्तक वाचल्यानंतर आम्हाला आमच्या डोक्यामध्ये माहिती झाले की स्वर्ग नर्क याच्यापेक्षा सतलोक हे एक स्थान आहे, हे आम्हाला त्या भक्तीमधून समजलं.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण जो इतर आज श्रद्धाळू वर्ग आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत त्यांना उपदेशून आपण काय संदेश द्याल?
विविध चॅनलवरती संत रामपाल गुरुजींचे सत्संग चालू असतात. ते सत्संग तुम्ही ऐकून पाहून सर्वांनी नामदीक्षा घ्यावी आणि आपले कल्याण करावे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज विविध चॅनलवर सत संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात, त्या सत्संगाचं अमृतज्ञान आज प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि त्यातून जो काही बोध घेतल्यानंतर एखाद्या व्यक्तीला अशी इच्छा उत्प उत्पन्न होत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
आता पूर्ण भारतभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक स्टेटमध्ये नामदान सेंटर ओ ओपन केलेले आहेत आणि प्रत्येकाने विविध चॅनल ते सत्संगाच्या खाली एक नंबर येतात, ते नंबर तुम्ही डायल करून तुम्ही अनुग्रह घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आज आपण आपल्या ज्या टी व्हीवर जे काही मोबाईल नंबर फ्लॅश होत आहेत त्या नंबरवर जर संपर्क साधला तर आपल्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
नामदीक्षा घ्यायला एकही रुपयाही खर्च लागत नाही आहे आणि विनामूल्य सगळं साहित्य मिळतं.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.